भाजपचे खासदार बृजभूषण सिंह यांचं तिकीट आता कापण्यात आलेलं आहे. एक मोठी घडामोड खरं तर आपण बघतोय. भाजपचे खासदार बृजभूषण सिंह यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. कैसरगंजमधून करणभूषण सिंग यांना आता उमेदवारी देण्यात आलेली आहे. करणभूषण सिंग हे बृजभूषण सिंह यांचे चिरंजीव असल्याचं कळतंय. भाजपने रायबरेली आणि कैसरगंजमधली उमेदवारी जाहीर केली आहे. कोण कोण उमेदवार असतील त्यांची नावं आता जाहीर झालेली आहेत. मात्र भाजपचे खासदार बृजभूषण सिंह यांना हा एक मोठा धक्का मानला जातोय. त्यांचं तिकीट आता कापण्यात आलेलं आहे. तर बृजभूषण सिंह यांच्यावरती अनेक आरोप झालेले होते आणि त्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये दिल्लीमध्ये सुद्धा आंदोलनं करण्यात आलेली होती. या सगळ्याचा फटका त्यांना बसतोय का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. त्यांचं तिकीट आता कापण्यात आलंय.